नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. धाराशिव जिल्ह्यातील मुरुम व उमरगा या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती मुरुम या ठिकाणी आवक तीनशे चौसष्ट क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार तीनशे अठरा रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. बाजार समिती उमरगा आवक एक क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे, सरसंद्र तीन हजार नऊशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे धाराशिव जिल्ह्यातील मुरुम व उमरगा या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.